नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वस्त मस्त. तर चला, आजही 4च वाजलेत आणि झालं आहे चहाचा टायमिंग. तर आता मी चहा पिऊन आले व्हिडिओ करण्यासाठी म्हणून. तर बघा, आज खूपच ढगाळ वातावरण झालं आहे. रोज कडक ऊन असते, पण आता 2-3 दिवस झाले थोडं थोडं मधूनच दिवसातनं 2-4 वेळा तर आभाळ येतंयच आणि आतासुद्धा आभाळच आला आहे. वारंही तितकंच आहे, गार वारं सुटतंय आणि थंडीही आहे. थंडी तर खूपच आहे यावर्षी, थंडीसुद्धा आहे. पाऊसही तेवढाच होता, त्यावेळी पाऊसही जास्त होता, थंडीसुद्धा खूप आहे आणि ह्या दोन्हीपेक्षा जास्त उन्हाळा असणार आहे <laughs> असं म्हणतात. आणि यावर्षी बघा आंब्याला मोहर किती आला आहे बघा, हा भरपूर मोहर आला आहे, पण हा मोहर टिकतोय आता केवढा कुणास ठाऊक, कारण जोरात वारं सुटलं की मोहर सगळा गळूनच पडतो. हा बघा मोहर किती आलाय. खूपच मोहर आलाय आणि घराच्या बाजूला झाड आहे, त्याला अजिबातच कुठे मोहर दिसत नाही. कुठे कुठे तर एकेका फांदीलाच दिसतो. इथं बघा एकाच फांदीला आलाय फक्त, इकडे थोडा थोडा दिसतो, बाकी कुठेच मोहर आलेला नाही आहे याला. वातावरण बघा कसं ढगाळ वातावरण झालंय, जसं की पाऊस येतोय का काय असं वातावरण झालंय. पक्षीसुद्धा खूप आरडाओरडा करतात आणि आता पक्षी खूप यायला लागलेत, कारण आता शाळू वगैरे आलेले आहेत. अजून कणीस भरलं नाही, पण थोडे थोडे आलेत आता आणि ते कणीस खाण्यासाठी, बिया खाण्यासाठी म्हणून कवळे पक्षी येतात, कारण पक्ष्यांना पण आता खायलाच काही नाही आहे, पक्षी तर काय करतील. कडक ऊन आहे पडतंय आता, त्यामुळं वाटीत थोडं थोडं प्रत्येकानेच पाणी ठेवत जावा पक्ष्यांसाठी. मीही रोज पक्ष्यांसाठी पाणी ठेवते वाटीत. दारातच आमच्या गेट आहे, गेटजवळ कट्टा आहे, त्या कट्ट्यावर वाटी भरून पाणी ठेवते पक्ष्यांसाठी. तुम्हीही पक्ष्यांसाठी पाणी ठेवत जा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.